नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळच्या सात वाजलेत आणि इकडं आवरायचं चालू आहे माझं. आणि आज करायची कोबीची भाजी. कोबी चिरून घेतली आता. कोबी स्वच्छ धुवून फोडणीला टाकते. कढई गरम करायला ठेवली, तेल टाकले त्यामध्ये, फोडणी देऊन घेते आता. इथं कोबी टाकलाय शिजायला, मीठ टाकलंय, फक्त तिखट टाकायचं राहिले आता. मीठ टाकून झाकून ठेवते म्हणजे पटकन शिजन. शिजते तोपर्यंत पीठ मळून घेते. झालं आता चपात्या करून घेते. कोबीची भाजी तयार झाली आता आणि इकडे चालू ते माझ्या चपात्या करायला. जेवून गेली आणि दोघं जण जेवायचे राहिले ती, तर वाढले जेवायला आता मुलांना. मला कशी झाली कोबीची भाजी? छान झाली. आवडली का तुला? हा, तिखट झाली थोडी. बर झाला आता सगळा. आणि आता भांडी घासून घ्यायला लागली. भांडी घासू करून जेवण करून घ्यायचे. तर चला मग किचन ओटा सगळं स्वच्छ आवरू आणि भांडी घासून घेऊया. किचन ओट्यावरचं सगळं आवरून झालं. किचन ओटा धुवून घेतला स्वच्छ, भांडी घासून ठेवली ती आता. आणि आता कामं सगळे आवरली आणि आता आलो मी रानात. आज भरायचा आहे कांदा राहिलेला सगळा चालू केलाय, कैलाचा घेतलाय आज. त्या दिवशी लय उशीर झालता त्याच्यामुळं. चला आता घेऊया कांदा भरून. वरच्या दीड वाजले ते. आपला भरपूर कांदा असा भरून झालाय. इकडं सात वळी भरले त्या आणि गेल्या वारच्या ना त्रेपन्न पिशव्या झाल्या. आणि आज काय होते सत्तर एक पिशव्या तिकडं निवडून भरायला चालू आहे मोठा मोठा. आम्ही दोघीजणी भरतोय, कैलास वाहतोय पोत्यामध्ये. आत्याने पिशवीची तोंड धरली ती. आणि इकडं लगे महाग काय करायचं चालू आहे तर इकडं चालू आहे महाग पिशव्यांची तोंड बांधायला लावायला.
लावायला तोंड लावायला बांधाय नाही.
आणि कांदा आपला चांगला आहे, एकच नंबर आहे.
आता तोंड लावायला झाल्यावर आण.
तोंड लावले आता काय असू द्या, पुढच्या पिशवीतला बघा येईल. पण चांगला कलर आलाय का हो? गेल्या बारच्यांपेक्षा चांगला कलर आलाय ना.
हम्म. ए, बरा.
गेले ते. चला आता मागणं अजून राहिलं. एक नंबर माल भरलाय, इकडं दोन नंबर आणि बारकी चिंगळी भरायची. असं चालू आहे ते आमची कामं आज. काल काय दिवसभर दगड इचली.
चला घेऊया आता पटापटा भरून कांदा. तुम्हाला एक दाखवते बघा कसा कलर आलाय कांद्याला, लाल भडक असा कलर आलाय. आणि मार्केटमध्ये आपला एकच नंबर कांदा चालू आहे.
अरे अरे, काय झाले?
ते जरा हे झालंय, आता म्हणले होते टा हे करते, केलंच नाही, तसेच गेल्या पुढं. कांदा पिशव्यामध्ये बसना, पिशव्या तुटायला. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला आता मी पण चालले पिशव्या भरायला.
कमेंट करून कमेंट करून सांगा म्हणते नुसतं तसं म्हणू नको.
म्हणलं
आमच्या कष्टाचं काय चीज आहे हे होतंय हे सांग.
फळ आहे व कष्टाचं
हां, फळ मिळायला लागले मला, भाव आहे कांद्याला बऱ्यापैकी.
आहे ना.
हम्म, मार्केटमध्ये एक नंबर जास्त आहे.
हे बघा तुम्हाला दाखवतो, तोंड लावायची राहिली ती. कांदा आपला सगळा लाल भडक असा कांदा आहे. एक नंबर माल भरून झाला आता. आणि आता दोन नंबर माल आणि चिंगळी भरायची. त्याआधी जेवण करून घेतो पटकन दोन मिनिटात. चला भरपूर माल आहे अजून भरायचा. तर पाच वाजले ते आणि इकडं आपले सत्तर पिशवी भरून झाली कांद्याची. आणि आता आम्ही निघालोय शेळ्यांना गवत आणायला, कारण का सकाळ संध्याकाळ शेळ्यांना गवत आणावं लागतं. चाललं आता कारल्या तर हुडकून हुडकून गवत घेऊन येतो, म्हणजे बरं पडतं शेळ्यांना. रोजच्या रोज कामाने काय होत नाही, त्यामुळं घेऊन जाणार आहे आता. चला जाऊया गवत काढायला. इथं भरपूर गवत आहे असं, तर हे चला काढून घेऊया. इकडं सहा वाजत आले ते गवत काढले. आता तडपावर रचून घेते, भरपूर काढले. घरी आलो आता, आज लवकर आलो जरा. आता गुरांचं बघते, गुरांना पाणी ती धावती, वैरण टाकते. चला मग आधी गाईला धाव पाणी. आता गुरं आणली सगळी पाण्यावर, गाईला नेऊन बांधलं. आता म्हशी पाणी धावून बांधते जागेला. इथं मोटर चालू झाली पाणी भरायला, पाणी लावलंय बॅलरमध्ये. आता गुरांना पाणी धावलं आणि इथं करडू पाजून घ्यायला लागले शेळीला, कारण का ती पाजू देत नाही, त्याची आई वा मेली, त्यामुळे त्याला असंच पाजावं लागते. चला पाजून घेऊया, पेते ती मनानेच. शेळ्यांना टाकला आता गवत, खायला लागले चांगलं गवत खातेत का म्हणायचं. आणि इकडं मोटर चालू केली पाण्याला, पाणी जाते आता. दार धराय चालू ते शिवरीवर.
असंच तिकडं खालच्या पाठवणाला जाते. दंड केला इकडं मोठाच्या मोठा. गायांचं सगळं गुरांचं बघून ते झालं आता आणि स्वयंपाकाला लागलंय. इकडं चपात्या करायला चालू आहे त्या. आता मी इकडं बटाट्याची भाजी टाकते. चपात्या करून झाले ते आता. इकडं फोडणी देऊन भाजी शिजायला ठेवली. आता भाजी झाकून ठेवते दोन मिनटं, म्हणजे पटकन शिजन. तर बटाट्याची भाजी आता शिजली.